नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आनंददायी शनिवार मध्ये आज एक काय खेळ घेणार आहोत. आलं लक्षात? तर खेळ असा आहे का हा तुम्हाला बॉल दिला जाईल. समोर एक बॉटल ठेवलेली आहे बघा. या बॉटलला या बॉलने काय करायचं मित्रांनो? हिट करायचं आहे. प्रत्येकाला तीन चान्स चान्स मिळतील. किती चान्स मिळतील? तीन. तीन चान्स मध्ये जर तुम्ही तुम्ही या बॉलाने बॉटलला हिट केलं तर तुम्ही मित्रांनो काय सेफ झोन मध्ये जाणार. पण जर तुमचे तिघ चान्स फेल ठरले तर तुम्हाला कोणतेही तीन स्पेलिंग शब्दार्थासहित पाठ द्यावे लागतील. आलं लक्षात? तर चला हा आपण खेळ खेळूया. मग इथे बघा, तुम्हाला ही स्टार्टिंग लाईन दाखवलेली आहे. या खेळाचा नियम असा आहे की या लाईन वरती तुमचा पाय पडायला नको, पाय पुढे जायला नको. ज्याचा पाय पुढे पडला ज्याचा पाय पुढे पडला तो मित्रांनो त्याचे तिघ चान्स गेले. लक्षात घ्या, त्या स्टार्टिंग पॉइंटचा जो जी लाईन आहे त्यावर जर तुमचा पाय पडला किंवा त्या लाईनच्या पुढे पाय गेला तर तुम्हाला जे मिळणारे तीन चान्स आहे ते काय होते? रद्द होते. मग पहिलाच बॉल जर तसा टाकला तुम्ही डायरेक्ट आपल्या जागेवर येऊन जायचं. म्हणून सर्वात महत्वाचं काय की ही लाईन बघायची. या लाईन वरती तुमचा पाय इथे पाहिजे. इथे पाय राहिल्यानंतर हा बॉल अशा पद्धतीने मारला गेला पाहिजे. आलं लक्षात? तर चला आता आपण हा खेळ सुरू करूया रोल नंबर नुसार. चला रोल नंबर वन. चला हे तुला आता हा बॉल दिला, तुझ्याजवळ तीन चान्स आहे. त्या बॉटलला काय करायचं? मारायचा, हिट करायचा. आलं लक्षात? चला आता खेळ सुरुवात करूया. सर्वांनी टाळ्या. One two three start. Very good. शाबास शाबास, व्हेरी गुड. गेला एक चान्स गेला, दुसराही चान्स गेला, तिसरा चान्स गेला.
Vibration, V I B R A T I O N, vibration. Vibration म्हणजे कंपन. Direction, D I R E C T I O N, direction. Direction म्हणजे दिशा. Musical, M U S I C A L, musical. Musical म्हणजे संगीत. धन्यवाद.
One two three start. एक चान्स गेलेला आहे, <laughs> अजून दोन चान्स आहे. दुसरा चान्सही गेला. राशी, व्यवस्थित बघ आधी, घाई करू नको. तिसरा चान्सही गेलेला आहे. तीन चान्स गेले, तिघ चान्स फेल ठरलेले आहे.
H O M O G E N E O U S homogeneous म्हणजे एकजिनसी. V A R I O U S various म्हणजे वेगवेगळे. I N H A L E inhale म्हणजे श्वास घेणे.
रोल नंबर फोर. चला, तीन चान्स दिलेले आहे, एक चान्स गेला, घाई नको करू. दुसरा चान्स गेला, बॉटल कुठे आहे? तिसरा चान्स गेला. तिघ चान्स फेल ठरलेले आहे. त्यामुळे आता तनिष्काला काय सांगावं लागेल? शब्दार्थ सांगावे लागतील.
P R O P E R T I E S properties म्हणजे गुणधर्म. M I X T U R E mixture म्हणजे मिश्रण. H O R I Z O N T A L horizontal म्हणजे क्षितिज समांतर.
Number five, roll number five. चला चला, एक चान्स झालेला आहे. दोन, नो बॉल, याचे चान्स संपले कारण याने ती स्टार्टिंग लाईन जी आहे ती क्रॉस केली. चल सांग.
N A T U R A L natural natural म्हणजे नैसर्गिक. Resources R E S O U R C S resources resources म्हणजे संसाधने. Shell S H E double L shell म्हणजे शिल्प.
एक एक चान्स झाला याचा. दोन, दोन चान्स झाले. आता शेवटचा चान्स आहे. तिघ चान्स याचे काय आले मित्रांनो? फेल झालेले आहे. चला, आता तो आपल्याला शब्दार्थ सांगेल.
R E S O U R C E resources म्हणजे संसाधने. M I N E R A L O I L mineral oil म्हणजे खनिज तेल. G E M S gems म्हणजे रतन.
हळू रे, हळू रे.
कारण तिकडून बॉल येऊन लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्यात काउंट करता येणार नाही. तिघ चान्स गेलेले आहे.
C O L coal coal म्हणजे कोळसा. F double O D food food म्हणजे अन्न. Sunray S S U N sun R A Y sunray sunray म्हणजे सूर्यकिरण.